बातमी आहे पिंपरी येथून. पिंपरी येथे दिनांक दोन एप्रिल रोजी अतिक्रमण विभागाच्या वतीने पिंपरी बाजारपेठ येथे कारवाई करण्यात आली आहे. तरीही दुकानदारांना आणि फुटपाथ विक्रेत्यांना याचा काहीच फरक पडत नाही. अतिक्रमण विभागाच्या कारवाई अगोदरच दुकानदारांना आणि फुटपाथ विक्रेत्यांना कारवाई होण्याची चाहूल लागल्यामुळे दुकानदार आपले बाहेर ठेवलेले साहित्य आत घेतात आणि फुटपाथ विक्रेत्यांना देखील त्यांचे साहित्य आत घेण्यास मदत करतात. यामुळे अतिक्रमण कारवाई करून देखील काहीच उपयोग होत नाही. ही बाब अतिक्रमण विभागाच्या निदर्शनास आली आहे. त्याकरिता अतिक्रमण विभागाच्या वतीने दंडात्मक कारवाई होणार असा इशारा देत दुकानदारांना सतर्क करण्यात आलं आहे. तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अमित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे आणि अंकिता चांडक यांनी. पाहूयात.
आजची जी कारवाई आहे ती बॅनरची कारवाई आहे. जे अनधिकृत फ्लेक्स वगैरे लावले तर ती आजची कारवाई चालू आहे. आणि जे अतिक्रमण जे करतायत फुटपाथवर वगैरे ती रोज कारवाई होती आहे. त्याच्यानंतर आपण आता त्यांना अ, सूचना वगैरे दिल्यात, अ, भोंगा वगैरे गाडी फिरवून सगळ्या सूचना दिल्यात की फुटपाथवर जर लावण्यात आले तर आपण आता इथून पुढे दुकानदारावर फाईन करणार आहे. सोमवारपासून जे दुकानदारावर आपण फाईन लावतो त्याच्यानंतर हे थोडंफार कमी होईल.